नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतोय. मी आलो आहे आर्यमानच्या प्लॉटमध्ये. जवळपास 2 महिन्याचा प्लॉट पूर्ण झाला आहे. हा फुलकळी अवस्थेत आहे आणि फळधारणा अवस्थेत आहे. तुम्ही प्लॉट पाहू शकता माझ्या मागे. आणि याच्यामध्ये दोन डिफरन्स मी तुम्हाला दाखवणार आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की खालची पानं काढायची, म्हणजे एक इथंपर्यंत पानं काढायची, त्याचा काय फायदा होतो आणि जर काढले नाही तर काय तोटा होतो. तर या प्लॉटमध्ये पावसाच्या अगोदर खालच्या 2 तासाचे पानं काढले गेले होते, तर त्याच्यावर जो येणारा करपा आहे झाडावर, जे टिपके त्याचं प्रमाण कमी झालं आहे आणि ज्याचे काढले नाही त्याच्यावर थोडे टिपके वाढले. आता हा प्लॉट एकदम स्टँडर्ड आहे, सुंदर आहे, थोड्याफार प्रमाणात टिपके आलेत, पण हे टिपके आता थांबवायचे जर असले तर मी पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सजेशन केलं होतं की फवारण्या राऊंडअपमध्ये घ्यायच्या, म्हणजे राऊंडअप नाही मारायचं, 3 आलटून पलटून फवारण्या वेगवेगळ्या घ्यायच्या. आता अशा प्लॉटमध्ये आपण झाम्प्रो घेऊ शकतो, इक्वेशन प्रो प्लस कोसाईडचं कॉम्बिनेशन घेऊ शकतो, त्याच्यानंतर ॲमिस्टाटॉप प्लस कासुगामायसिन किंवा स्टेप्टोसायक्लिन घेऊ शकतो. आणि सर्वात बेस्ट जर म्हटलं मी तर अशी प्लॉट जर आता आपल्याला टिकवायची असेल तर सांगितल्याप्रमाणे आपला ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि बॅसिलस सबस्टिलिस याचं कल्चर जर अशा प्लॉटवर आपण जर फवारत राहिलो 5व्या 6व्या दिवशी तर येणारा जो ठिपका याच्यावर आला आहे आणि काडीवर जो ठिपका पडला आहे दांडीवर, तर तो 100% थांबन आणि हे प्लॉट असे टिकतील. तर तुमचा जर असा सुंदर प्लॉट असेल तर ही काळजी नक्की घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मंडळी. धन्यवाद मंडळी, राम राम.